तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता राज्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे जे काही तुमचे पिकाचे इथं नुकसान झालेलं आहे, तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम आता या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर आपल्याकडे जो काही जी आर आलेला आहे, अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाची इथं जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, तर त्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, उडीद असेल, मूग असेल, ज्वारी असेल, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. कोणाचा भाजीपाला आहे, हळद आहे, फळ फळबाग आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाचे तो नुकसान झालेलं आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून, त्यामध्ये अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्र, त्याचप्रमाणे काही रोगामुळे तुमच्या पिकाची तर जास्ती प्रमाणामध्ये सतत पावसामुळे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या भरपाईची रक्कम हे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे तर अशांच्या खात्यामध्ये पाठवलेली आहे. तर आता भरपूर जिल्ह्यांची ई के वाय सी राहिलेली आहे. तर जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर आणि विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस व अतिवृष्टी जास्ती झाल्यामुळे त्यांना भरपाईची मदत आता त्यांना इथं मिळणार आहे. त्यामध्ये त्र्याहत्तर कोटी चौपन्न लाख तीन हजार जे काही इथं त्यांच्या खात्यामध्ये इथं जे काही राशी आहे म्हणजे अनुदान आहे जे की तुम्हाला भरपाईचे मिळणार आहे, ते त्र्याहत्तर कोटी चौपन्न लाख तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये ते डी बी टीच्या माध्यमातून जे की इथं दाखवल्याप्रमाणे डी बी टीद्वारे लाभार्थ्याचे थेट आधार लिंक खात्यामध्ये इथं पाठवण्यात येणार आहे. तर आतापर्यंत जर तुमची ई के वाय सी राहिलेली असेल किंवा तुम्हाला योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर खालीसुद्धा आपण जिल्ह्यांची यादी इथं आपण आता इथं बघणार आहे. सर्वप्रथम आता जी काही पीक विमा वाटपसुद्धा त्याबद्दलसुद्धा एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे, तर ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लगेच चेक करा. तर आपल्याला थोडं खाली यायचं आहे, तर या जी आरची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इथं मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर आता यामध्ये तुम्हाला विभाग दाखवलेला नागपूर, यामध्ये जे काही जिल्हा आहे नागपूर, कालावधी वर्धा, त्यानंतर इथं डेट दाखवलेली आहे, त्यानंतर इथं नागपूर आहे, वर्धा आहे, चंद्रपूर आहे. त्यानंतर इथं बाधित शेतकऱ्यांची संख्या किती निधी त्यांना मिळणार आहे ती तुम्हाला इथं दाखवले आलं आहे. त्यानंतर इथं छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर खाली पुणे, पुणेमध्ये सोलापूर, कोणत्या ताकरी तारखेला जास्ती भरपाई इथं जी काही मिळणार मिळणार आहे व जास्ती तक्रारी आलेल्या होत्या, पंचनामे झालेले आहेत, तर या जिल्ह्यात पैशाची रक्कम वाटप आता सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये त्र्याहत्तर कोटी चौपन्न लाख तीन हजार रुपये जे काही एवढा निधी त्यांना आलेला आहे. जे की त्यामध्ये पुणे आहे, सोलापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, हिंगोली आहे, चंद्रपूर आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर तुमच्या जिल्ह्यात व तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता. अधिक जर तुम्हाला भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून कशा पद्धतीने भरपाईची रक्कम इथं तुम्हाला आता मिळवता येणार आहे. त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल, मूंग असेल, तूर असेल, तर अशा पिकाचे जर तुमचे नुकसान जर झालेले असेल तर तुम्ही आता तुम्ही तुमची तक्रार करून जी काही भरपाईची रक्कम आहे ती इथं मिळवू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.